नमस्कार, स्वागत करते PUJA CHIMATE चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत भारंगीची भाजी. ही एक रानभाजी असून यामध्ये औषधी गुणधर्म देखील आढळून येतात. आज मी भारंगीच्या पानाची भाजी दाखवणार आहे. याच्या फुलांची देखील भाजी केली जाते. इथे मी भाजी घेतली आहे. ही भाजी नीट निवडून साफ करून घ्यायची आहे. अशा प्रकारे माझी इथे सर्व भाजी साफ करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे साफ करून घ्यायची आहे. साफ करून झाल्यावर चांगली नळाखालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये माती राहता कामा नये. भाजी धुवून झाल्यावर तिला चिरून घ्यायचे आहे छोटे छोटे. तर माझी इथे भाजी चिरून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गॅसवर पातेल्यात पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्यामध्ये चिरून घेतलेले भाजीचे पाने टाकून घ्यायचे आहेत. आणि ही भाजी चांगली पंधरा ते वीस मिनिट मीडियम गॅसवर उकळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर काळा पाणी निघत आहे, तर याचा कलर काळपट असतो जरा. उकळून झाल्यावर एका गाळणीवर ओतून घ्यायचं आहे आणि त्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याचं पूर्ण पाणी निथळून द्यायचं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते असे हाताच्या साहाय्याने प्रेस करून पूर्ण पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून एकदम कोरडं करून घ्यायचं आहे. नंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक पळी त तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण चांगलं लाल होईस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. त्यानंतर एक कांदा लालसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये उकडून पिळून घेतलेली भाजी टाकून घ्यायची आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
उकळून घेतली असली तरी ही भाजी शिजायला थोडा टाईम लागतो, त्यामुळं चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये थोडासा कडकपणा आल्यावर त्याची चव अजूनच चांगली वाटते, त्याच्यामुळं ती ही भाजी चांगली परतून परतून शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली भाजी तयार झालेली आहे. या भाजीचा कलर काळाच असतो, पण खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करा रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.